दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
श्रीवर्धन तालुक्यातील वडवली फाटा येथे एस टी बस रस्त्याच्या बाजूला पलटी होऊन अपघात झाला आहे. मिरजहून बोर्ली पंचतन मार्गे श्रीवर्धनला जाणारी एस टी बस क्रमांक M H twenty B L three one seven one ही बोर्ली पंचतन जवळील वडवली फाटा येथे आली असता प्राथमिक अंदाजानुसार बसचे पुढील भागातील स्प्रिंग तुटल्याने बस चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि बस दुसऱ्या बाजूला जाऊन दहा फूट खाली शेतात पलटी झाल्याची घटना सोमवारी दिनांक आठ एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. यावेळी बसमध्ये चौतीस प्रवासी प्रवास करीत होते. या अपघातात बसमधील पंधरा प्रवासी किरकोळ जखमी झाले. जखमींना उपचारासाठी बोर्ली पंचतन येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून प्रवासी देखील सुखरूप असल्याचे सांगण्यात आले आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, बोर्ली पंचतन.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.